शिर्डीतील श्री साईबाबा संस्थानाला जागतिक स्तरावर मोठा सन्मान प्राप्त झालाय. साईंच्या कृपेने लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान ठरलेल्या या संस्थानाची नोंद Global Book of Excellence England World रेकॉर्डमध्ये झाली आहे. हा बहुमान संस्थांच्या धार्मिक, सामाजिक आणि मानवसेवेतील कार्याची दखल घेऊन देण्यात आलाय. ग्लोबल बुक ऑफ एक्सलन्स इंग्लंडचे अध्यक्ष डॉक्टर मनीष कुमार, उपाध्यक्ष डॉक्टर दीपक हरके आणि कार्यकारी संचालक जितेंद्र मित्तल यांनी प्रत्यक्ष शिर्डीला येऊन हे प्रमाणपत्र संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज, मुख्य कार्यकारी अभियंता भीकन दाभाडे आणि सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. या जागतिक मान्यतेमुळे श्री साईबाबा संस्थानच्या कार्याचा गौरव केवळ देशातच नव्हे तर जगभर झालाय. भाविकांच्या सेवेसाठी सातत्याने कार्यरत असलेल्या या संस्थेला मिळालेला हा आंतरराष्ट्रीय सन्मान श्रद्धा आणि सेवेचं महत्त्व अधोरेखित करणारा ठरलाय. साईच्या कृपेने शिर्डीचं नाव जगभर झळकतंय आणि भाविकांच्या सेवेला आता जागतिक स्तरावरचा नवा गौरव लाभलाय.